3 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ नाही शकला, हे कुणाचं अपयश म्हटलं पाहिजे?
हे सरकारचं अपयश आहे. असं ऐकण्यात आलेलं आहे की येत्या 22 जानेवारीला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ओबीसीच्या रिझर्वेशनच्या संबंधानं निर्णय येण्याची अपेक्षा आहे. आता 22 जानेवारीला निर्णय येतो की येत नाही आणि हा विषय आणखीन प्रलंबित राहतो, त्यावर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अवलंबित राहणार आहे. राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाची सातत्यानं मागणी राहणार आहे की या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचं 27% प्रतिनिधित्व कायम राहिलं पाहिजे. आणि या संबंधानंच भारतीय जनता पार्टी असो की माननीय आताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस असो की भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असो चंद्रशेखर बावनकुळे यांनी आघाडी सरकारच्या काळामध्ये सातत्यानं हा विषय लावून धरला होता की ओबीसीच्या रिझर्वेशन शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होता कामा नये, आम्ही होऊ देणार नाही. आणि त्यात ओबीसीचं 27% रिझर्वेशन कायम राहिलं पाहिजे, अबाधित राहिलं पाहिजे, अशी सातत्यानं रेटा या मंडळींनी लावला होता. आमची मागणी हीच राहणार आहे की कोणताही निकाल येवो, कशाही पद्धतीचा निकाल येवो, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामपंचायत ते महानगरपालिकेमध्ये ओबीसीचं रिझर्वेशन 27% ॲज it is राहिलं पाहिजे आणि या निवडणुका लवकरात लवकर झाल्या पाहिजेत. कारण की सत्तेचं परिवर्तन झालं, 5 वर्षाची सत्ता परत आली, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या काही वर्षापासून प्रलंबित आहेत आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या ताब्यात आहेत आणि त्यामध्ये जे काही प्रतिनिधित्वाचा आमचा अधिकार आहे, ओबीसीचा असो, अनुसूचित जातीचा असो, अनुसूचित जमातीचा असो, महिलांचा प्रतिनिधित्वाचा अधिकार आहे, तोही प्रलंबित राहिलेला आहे. आमचं म्हणणं आहे इथून हा टॅग हटला पाहिजे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर लागल्या पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे, जर जानेवारीमध्ये तुम्ही वाट पाहत असेल निकालाची तर फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काहीही निकाल लागल्या पाहिजे. याच्यामध्ये ओबीसीचं रिझर्वेशन ॲज it is राहिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ओबीसीचं 27% रिझर्वेशन जसंच्या तसं कायम राहिलं पाहिजे.
SC ST लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळते आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, तर तुम्हाला असं वाटत नाही का ओबीसीला सुद्धा त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात रिझर्वेशन मिळायला पाहिजे?
बिलकुल आमची मागणी आहे, परंतु पहिल्याचा कायदा आहे तुमचा 27% रिझर्वेशनचा, त्या अनुषंगाने आमची ही मागणी आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की अनुसूचित जातीला आणि अनुसूचित जमातीला त्या त्या ठिकाणच्या क्षेत्रीय लोकसंख्येच्या आधारावर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जर प्रतिनिधित्व मिळत असेल तर ओबीसींना सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांच्या स्थानिक लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. ही न्याय मागणी आहे. ही न्याय मागणी आमची सातत्यानं राहिलेली आहे आणि या न्याय मागणीसाठी जर स्थानिक स्वराज्य संस्थे कायद्यामध्ये जर बदल करायचा असेल, 243 पंचायत कायदा जो आहे भारतीय संविधानाच्या अनुच्छेदमध्ये, जर यात आरक्षणाचा जो अनुच्छेद आहे, उपखंड आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसींना रिझर्वेशन हे प्रतिनिधित्व हे लोकसंख्येच्या प्रमाणात मिळालं पाहिजे.
आरक्षणाची 50% मर्यादा वाढवणं यासाठी आवश्यक आहे असं वाटतं का तुम्हाला?
का नाही आहे? स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथे लोकांचा सहभाग, स्थानिक नियोजनाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये स्थानिक लोकांचा सहभाग वाढायला पाहिजे. याच्यासाठी हा 50% का जी सीमा आहे ती सीमा ही नोकरीची सीमा होती, नोकरीच्या कायद्याच्या संदर्भात होती, शैक्षणिक प्रक्रियेमध्ये प्रवेशाच्या संदर्भात ती सीमा होती. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय कुठून आली सीमा? हा काय कायदा त्याला लागू आहे का? हा कायदा नोकरी म्हणजे सेवापद आणि शैक्षणिक प्रक्रियेमध्ये प्रवेशाच्या संबंधाने 50% सीमा आहे. ही सीमा 50% सीमा ही आली कुठून इथे? ही केव्हा होती? हे तुम्ही जर म्हणजे भारताचा संविधानाचा अनुच्छेद 243 जर वाचलं पंचायत कायद्याचं, त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीला त्यांच्या स्थानिक लोकसंख्येच्या आधारावर आरक्षण मिळालं पाहिजे, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असं स्पष्ट आहे. त्याच्यामध्ये कुठून लिहिलेलं आहे की 50% सीमा लिहून आहे? मग हे भारतीय संविधानामध्ये नसताना सुद्धा ही 50% सीमा आली कुठून? ही मनमानी आहे. हे जे काही माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे काही या संदर्भात महाराष्ट्राच्या त्या जे नागपूरच्या जिल्हा परिषदच्या संबंधाने जो निकाल दिलेला आहे हो त्यांचा स्वतःचा निकाल आहे. हा आम्हाला हे म्हणणं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षणाची स्थानिक स्वराज्य संस्था संबंधाने जी प्रतिनिधित्वाची सीमा आहे, आरक्षणाची सीमा 50%, हे आणली कुठून त्यांनी? कुठल्या संविधानातून आणली? हा हे त्यांचा आर्बिटरी आहे, हे मनमानी आहे. आमचं म्हणणं आहे की म्हणजे हे तुम्हाला लागू नाही आहे, हे तुम्ही ही सीमा तुम्ही ओलांडू शकता, कारण की भारतीय संविधानाच्या 243 जे अनुच्छेद आहे याच्यामध्ये हा पंचायत कायदा आहे आणि पंचायत कायदा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतिनिधित्वाच्या संबंधाने जो कायदा आहे त्याच्यामध्ये आरक्षणाचे जे उपखंड आहे याच्यामध्ये अशी सीमा लिहिलेली नाही. म्हणून कोणतंही बंधन नाही सरकारला. आणि सरकारने जर बंधन येत असेल तर सरकारने या अनुच्छेदमध्ये उपखंडामध्ये आरक्षणाच्या उपखंडामध्ये बदल केला पाहिजे. आणि यात बदल करत असताना अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या स्थानिक लोकसंख्येच्या आधारावर प्रतिनिधित्वाचे जे काही त्याच्यामध्ये आरक्षणाचं जे प्रक्रिया राबवण्याचं जे काही आहे त्याच्यामध्ये उपखंड आहे त्याच्यामध्ये ओबीसी चा उपकलम टाकून त्याच्यामध्ये ओबीसीचा सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जी काही लोकसंख्या आहे त्याच्या आधारावर त्यांचं प्रतिनिधित्व असायला पाहिजे, असं अनुच्छेदामध्ये संशोधन आपण करू शकता आणि केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. ही सातत्याची मागणी राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाची राहिलेली आहे आणि हे आम्ही सातत्यानं म्हणणार आहोत. 27%चा तुमचा जुना कायदा होता, त्याचा सन्मान राहिला पाहिजे, पण याच्या पुढे जाऊन ही आमची मागणी आहे.
ओबीसीची प्रखर भूमिका मांडणारे नितीन चौधरी यांनी आपली भूमिका मांडली आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना 27% आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी ते ठाम आहेत. बघूया स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना किती पर्सेंट, किती टक्के आरक्षण मिळते, किती न्याय मिळतो. Navrashtra संदेशसाठी कॅमेरामॅन राजेश गोल्ड, Navrashtra Sandesh, नागपूर.